नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
आमदार विश्वजित कदम यांच्या विशेष प्रयत्नातून या छोट्याशा गावासाठी तब्बल 1 कोटी 23 लाखांचा निधी मंजूर झालाय. विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण समारंभ उत्साहात संपन्न झालाय. कडेगाव तालुक्यातील कान्हरवाडी गावात आमदार विश्वजित कदम यांच्या विशेष प्रयत्नांमुळे विकास कामांची गंगा पोहोचले. गावासाठी तब्बल 1 कोटी 23 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून या निधीतून होणाऱ्या कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन नुकतंच उत्साहात पार पडले. कदम कुटुंबियांचे गावाशी असलेले ऋणानुबंध पुन्हा एकदा या निमित्ताने दिसून आलेत. या कार्यक्रमात बोलताना आमदार विश्वजित कदम यांनी कान्हरवाडी ग्रामपंचायतीचे विशेष कौतुक करत संपूर्ण कडेगाव तालुक्यात विकास कामात अग्रेसर असणारी ग्रामपंचायत असा उल्लेख करत यासाठी अहोरात्र झटणाऱ्या ग्रामस्थांचे व कार्यकर्त्यांचं तोंड भरून कौतुक केले. राज्यात सत्ता कोणत्याही पक्षाची असो, पलूस कडेगाव मतदारसंघातील विकास कामे थांबणार नाहीत असा विश्वास दिलाय. मतदारसंघातील प्रत्येक गाव आणि वाडी वस्तीपर्यंत विकास पोहोचवणे हे स्वर्गीय पतंगराव साहेबांचं ध्येय मी पूर्ण करत आहे, असे ते म्हणाले. जनतेला थेट आवाहन करत ते म्हणाले, तुमच्या कामाची यादी माझ्याकडे द्या, ती पूर्ण करण्याची जबाबदारी माझी आहे, तुम्हाला कोणतीही चिंता करण्याची गरज नाही. यावेळी डॉक्टर जितेश कदम, हर्षवर्धन कदम, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. Mahesh Pawar, 7 Star News, Vita.